चला 301 ला घ्या.
चला पोपटराव.
600 रुपये, 700 रुपये, 900 पुढे या.
800.
750 रुपये, 800 रुपये, 850 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये, 1125 रुपये, 1125 रुपये जेटी करा.
11 करा मार्क.
1000 रुपये, 25 रुपये, 1100 रुपये, 1200 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 75 रुपये, 1300 रुपये, 1325 रुपये, 1350 रुपये, 1350 रुपये कमी करा.
ए गुन्हे दाखव, माल चांगला आहे सात गोण्या. सव्वा 13.5 डीएल.
1350 रुपये डीएल करा. 200 रुपये, 300 रुपये, 400 रुपये, 400 रुपये आर मार्क करा. अरे बरोबर चल निघू. काय भानगड येत हमाल विसरला काय? हा 100 रुपये, 125 रुपये.
200.
350.
ए फापड काय म्हणतो तू, नीट दाखव
ए फापड नाही ते चांगलं दिसत खालीवर
नीट मध्ये तापड नाही
खाली.
तसं नाही समजायचं.
चांगलं ते खाली होते ना खाली होते
पोपटराव
फापडच्या नादात शेतकरी होईन कांदे लावायचं बंद.
एखाद्या तोटा गेला का
बघ बरं कुठं फापड आहे? काय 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 सांगतो,
होत ना पुढं.
आहे थोडं नीट.
चमकलं काय?
आवक कमी आली.
हा 200 रुपये, 300 रुपये, 400 रुपये, 500 रुपये, 600 रुपये, 650 रुपये, 650 एसबीटी करा.
400 400.
कार्यम करू चल
यालाच फापड
खाली होत चल.
खाली होत
नाही मेहनत आहे बाबा.
कोरड आहे.
असं का?
पुढं तो गेले
हा 150 रुपये, 200 रुपये, 250 रुपये, 300 रुपये, 300 रुपये एसबीटी करा.
200 300 करा. चला 18 वाले खालची दाखव, खालची दाखव.
चला 18 कोणी घ्या. 400 रुपये, 500 रुपये, 600 रुपये, 25 रुपये, 700 रुपये, 25 रुपये, 800 रुपये, 800 रुपये.
800.
अरे मार्क करा. चला 8 कोणी घ्या.
चला 8 गोणे घ्या. 1000.
1000 रुपये, 25 रुपये, 1100 रुपये, 1125 रुपये.
अरे थांब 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 थांब.
वरची लांब चलते. 1125 रुपये, 1150 रुपये, 1175 रुपये, 1200 रुपये, 25 रुपये, 1250 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये दिनेश करा.
अरे माल धरी कोण आहे बाबा? पाणी कोण? 12 1250 करा मार्क. चला 30 गोणे हे खालची दाखव. वा माल.
1000 रुपये, 1100 रुपये, 1200 रुपये, 25 रुपये, 1300 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 1400 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 75 रुपये, 1500 रुपये, 1505 रुपये, 1525 रुपये, 1550 रुपये, 1550 रुपये RS करा.
12 13 झाले. 50 50 पण 1500 का? 15 25 25 8 9 आहे का खाली?
500 रुपये, 600 रुपये, 700 रुपये, 800 रुपये, 850 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये केपी करा.
800. चला भाव टू भाव.
सारखं एकदम.
1000 रुपये अजून होत.
अजून एक गोणी दाखव भाव वाढ.
1100 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 1200 रुपये, 10 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 1275 रुपये, 1300 रुपये, 10 रुपये, 1325 रुपये, 1350 रुपये, 1350 SPM करा.
सव्वा साडे पावणे 25. 50. चला यांना उद्या खालची दाखव का?
चलो.
होता जी लागेल ती होता. 1000 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 1100 रुपये, 10 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 75 रुपये, 1200 रुपये, 25 रुपये, 1250 रुपये KGS करा.
11 50 50 1200 डबल करा. 50
200 रुपये, 250 रुपये, 300 रुपये, 400 रुपये, 500 रुपये, 500 रुपये RM करा.
300 400 500 मागच्यापेक्षा कमी आहे ना पण 20 खाली होत रे भाऊ.
150 रुपये, 200 रुपये, 250 रुपये, 300 रुपये, 300 रुपये एसबीटी करा.
ए गोळे नको दाखव रे, माल दाखव गोळे भरून तू चांगले.
1000 रुपये, 25 रुपये, 1100 रुपये, 1150 रुपये, 1200 रुपये, 25 रुपये, 1250 रुपये प्रदीप करा. पुढे ओके जीएस करा. चला बद्री शेठ, चला दाजी चला.
तुमचं दुर्लक्ष मार्केट
300 कमी कमी सांगून एकच राऊंड करायचा का सगळा? एक राऊंड करायचा का सगळा? 500 रुपये, 600 रुपये, 700 रुपये, 50 रुपये, 800 रुपये, 825 रुपये, 850 रुपये, 900 रुपये, 900 रुपये किती करा. चला आता 10 गुणे घ्या.
भाऊ, दुर्लक्ष झालंय मार्केटवर, काही ध्यानच लक्ष दिलं 1200 का?
चला भाऊराव. 1000 रुपये, 25 रुपये, 1100 रुपये, 1200 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 75 रुपये, 1300 रुपये, 1325 रुपये, 1350 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये डबल टी करा.
50. साडे
चला 10 गुणे घ्या. 900 रुपये, 1000 रुपये, 1100 रुपये.
खालची या साहेब या.
पवार साहेब पुढे या. या मामा आपलं आहे की मामा उलटी हे काय झालं जरा बारीक निघली हवी, बाजूला लावायला पाहिजे अजून.
हे असं खाली बाजूला.
ही साईज आहे ना, ही बाजूला करायला पाहिजे.
अडीच नंबर वाली
अजून
हे भाऊ दाखव
दाखव, नंबर वाली.
वरचे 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 वरचे.
ए खाली दाखव नंबर वाली.
कोणची बोला त्या
बरं हाय असं बघून घ्या त्याला.
बरं, आया कधी आली असेल तर समजून घे.
हा समजून घ्या, हे असं आहे. 600 रुपये, 700 रुपये, 800 रुपये, 850 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 1050, 1050 जेटी करा.
800.
चला 27 गुणे घ्या.
याच्यात कोणती बोला भाऊ?
जी लागेल ती फळं याच्यामध्ये.
एक खालची दाखव का नाही?
900 रुपये, 1000 रुपये, 25 रुपये, 1100 रुपये, 10 रुपये, 1200 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 1300 रुपये, 25 रुपये, 1350 रुपये, 55 रुपये, 75 रुपये, 1400
11. 50. 1.25. 50. 55.
मान एवढं 1400.
रुपये, 1425 रुपये, 1425 रुपये, 1425 रुपये डबल टी करा.
तात्या पुढं होय ना.
चला 16 गुणे साहेब.
ते मागून ते आवडत तुला काय
कांद्यावर हाणा चला पाहिजे. कांद्यावर चालू नका.
हे वेगळं आहे.
नाही नाही अवघड. अजून पुढे.
अरे बाबा, ते नाही राहिलं लोक.
200 रुपये, 250 रुपये, 300 रुपये, 350 रुपये,
300 मारा भाऊ.
500.
400 रुपये, 425 रुपये, 500 रुपये, 550 रुपये, 600
500.
आणि उजाडा थोडं
रुपये, 650 रुपये, 700 रुपये प्रदीप करा. अरे प्रदीपला समजायचं नाही जोड आहे का कांदे ते.
बघा बघा, हा विषय एकदम अण्णाला भिंगरी एकदम.
हो डीएसबीटी करा त्याला. होता
बोला बरं अण्णा तुमच्या
800 रुपये झाले आपले.
800 रुपये, 1000 रुपये. सगळ्याला विनंती आहे, बिगर कमिशनच्या हिशोबाने बेटा द्या.
नाही, काय नाही हा. 1000 पवार साहेब तुम्हाला पण बरं का.
लाजत का लाजत गाजत काही बोलूच नका.
हा, 1025 रुपये, 1100 रुपये, 10 रुपये, 25 रुपये, 50 रुपये लावू नका आता.
11, 50, 75, 12, 1.25, 12.5 म्हणता केपी.
75 रुपये, 1200 रुपये, 1225 रुपये, 1250 रुपये, 1250 रुपये दिनेश करा. दिनेश तर बारीक नाही व्हायचं का?
काय नाही तरी बारीक झालं.
निघ थोडं.
गाडीलाच मान पुरवणार.
पुढची कर, पुढची कर, अरे हळू.
हळूच हळूच देऊ भाऊ.
ए, काय उकलं तू?
काय नाही, ते जरा तोल गेला होता.
तोल गेला होता.
हा, 200 रुपये, 300 रुपये, 400 रुपये, 500 रुपये खाली उतरे खाली.
सकाळी येऊन येत असं तुम्ही यावं लागेल सकाळी 7-8 वाजता.
निवड आहे, निवड जरा.